पूर्वी दरवर्षी दिवाळीच्या निमित्ताने गावागावात गवळणी काढून लोकांचे मनोरंजन केले जात होते. परंतु आता मात्र टीव्ही, मोबाईलमुळे या पारंपरिक व महाराष्ट्राची लोककला असलेल्या गवळणींच्या नाच गाण्यांकडे लोकांनी पाठ फिरवली. असे असले तरी अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागात अजूनही गवळणी नृत्याची परंपरा मात्र कायम आहे. अमरावती जिल्ह्यातील मोझरी, तळेगाव ठाकूर, नांदगाव पेठ, तिवसा, कुर्हा अशा अनेक गावात यंदाही दिवाळीच्या निमित्ताने गवळणीच्या नाच गाण्यांचा उत्साह पाहायला मिळाला. गवळण ही एक लोककला आहे, परंतु आता ती नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. गवळणीसाठी गावातील लोक एकत्र येऊन एक संच तयार करतात. यामध्ये ढोलकी वादक, वीणा वादक, पिपारी वादक आदी लोकांचा समावेश असतो. यामध्ये नृत्य करणाऱ्या पुरुषाला स्त्रीचे वस्त्र परिधान करून, पायाला घुंगरू बांधून महिलांचा वेश परिधान करून महिलांसारखा साज देखील करतो. या गवळणीमध्ये गाणे म्हटले जाते. या गाण्याच्या तालावर गवळण नृत्य करते. या गवळणी नृत्याच्या माध्यमातून स्वच्छता, रोगराई, विविध प्रकारच्या योजनांसारख्या अनेक विषयांची जनजागृती सुद्धा केली जाते. एकीकडे नामशेष होण्याच्या मार्गावर असलेली ही परंपरा मात्र काही गावात अजूनही सुरू असून घरोघरी जाऊन गवळणीचे नृत्य केले जात होते. यावेळी लोकांकडून धान्य व पैशांच्या स्वरूपात वर्गणी देखील गवळणीला दिली जात होती. गवळण पाहण्यासाठी लोकांची मोठी गर्दी दिसून आली.
नमस्कार. ही प पूर्वीची परंपरा म्हणजे श्रीकृष्णाच्या गवळणीचे नाही का गावामध्ये गवळणी काढायच्या, त्या गवळणी आज नाही का आमच्या आजच्या पण काळामध्ये नाही का चालू आहे आणि तळेगाव ठाकूर या गावामध्ये सहखुशीने मनवलेल्या जाणार गवळणी आमच्यासोबत आलेल्या आहे आणि आम्ही इथे गवळणीचा महोत्सव खूप खूप खुशीने साजरा करतो.
यानंतर किती?
रामचंद्र मुंदाणे, Vidarbha news, Tiwasa.